केंद्रीय गृहमंत्री यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावरती वादग्रस्त विधान केलेलं आहे आणि याचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रभर दलित चळवळी उमटवत आहेत. त्यामध्ये प्रामुख्यानं मी सन्माननीय प्राध्यापक डॉक्टर मच्छिंद्र सकटे साहेब यांच्या नेतृत्वाखाली कार्यरत असणारी दलित महासंघ आणि बहुजन समता पार्टी या दोन पक्ष आणि संघटनेच्या वतीनं आज आष्टा येथे आम्ही चक्काजाम आंदोलन केलेलं आहे. आंदोलन करत असताना आम्हाला एका गोष्टीची खंत वाटते की भारतीय संविधानाला 75 वर्ष पूर्ण झालेले असताना देखील या अमृत महोत्सवाच्या कालावधीमध्ये भारताचे गृहमंत्री अमित शहा यांनी वादग्रस्त विधान करून लोकशाहीला धोका पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. त्याचबरोबर सूर्यवंशी नावाचा आमचा भीमसैनिक, त्याला क्रूर अशा पद्धतीने मारहाण केलेली आहे. मागच्याच काही 2-4 महिन्यापाठीमागं लहान मुलींच्यावर अन्याय अत्याचार झाले, बलात्कार झाले आणि आपल्या भारत देशाचे हे गृहमंत्री असताना त्यांच्या उपस्थितीत हे भयानक कृत्य होतं, याची मोठी शोकांतिका आम्हाला व्यक्त करावीशी वाटते. मित्रो, या घटनेचा आम्ही निषेध व्यक्त केलेला आहे. यापुढं हो आणि या पद्धतीचा तीव्र असा निषेध व्यक्त करत असताना आम्हाला एकाच गोष्टीची जाणीव आहे की भारतीय संविधानाचा जिथं अपमान होत असेल, दलित चळवळी मोडून निघत असतील तर त्या हाणून पाडण्याचं काम या संघटना करतील असं या ठिकाणी मी आव्हान व्यक्त करतो. आज या ठिकाणी आमच्या आंदोलनाला खास करून आमच्या दलित महासंघाचे आष्टा शहर अध्यक्ष अनिल थोरात, त्याचबरोबर खानापूर तालुक्याचे नेते संपत कांबळे, त्याचबरोबर खानापूर तालुका महिला आघाडीच्या अध्यक्षा अरुणताई कांबळे, आमच्या सांगली जिल्हा अध्यक्षा कविता गस्ते मॅडम, त्याचबरोबर खानापूर तालुक्याच्या नेत्या सुनंदा चोपडा मॅडम, त्याचबरोबर वाळवा तालुक्याचे सरचिटणीस बाबासाहेब जाधव, आष्टा शहर अध्यक्ष पवन गायकवाड, त्याचबरोबर आमचे ज्येष्ठ नेते सुनील वारे, आमच्या संघटनेचे सरचिटणीस परवेज नायकवडी, दलित महासंघाचे आष्टा शहर अध्यक्ष तथा दलित महासंघाचे नेते प्रताप गस्ते, आमचे दलित महासंघाचे बहुजन समता पार्टीचे समन्वयक सुरेश गायकवाड, हे सर्व कार्यकर्ते उपस्थित राहिले. त्या सर्व कार्यकर्त्यांचे मी आभार व्यक्त करतो आणि आमचं निवेदन प्रशासनाला आता दिलेलं आहे. येणाऱ्या काळात जिल्हाधिकारी कार्यालयावर आम्ही पुन्हा एकदा मोर्चा घेणार आहे याची नोंद घेतो.